सोन्याबाबत बाबा वेंगाची भविष्यवाणी. दोन हजार सव्वीस मध्ये काय असेल सोन्याचा भाव? बाबा वेंगाची भविष्यवाणी खरी ठरणार. बुल्गेरियातील दृष्टीहीन भविष्यवेत्ता बाबा वेंगा यांच्या अनेक भविष्यवाण्या आजवर खऱ्या ठरल्या आहेत. अमेरिकेतील नाईन इलेव्हन दहशतवादी हल्ला, दोन हजार पंचवीस मध्ये म्यानमारमध्ये झालेला भूकंप, तसंच राजकुमारी डायना यांच्या मृत्यूची तारीख यासारख्या घटनांबाबत त्यांनी केलेल्या भाकितांनी जगभरात खळबळ उडाली होती. आता चर्चा आहे ती त्यांनी सोन्याच्या भावाबाबत केलेल्या भाकिताची. पाहुयात सोन्याच्या किमतीबाबत बाबा वेंगांनी नेमकी काय भविष्यवाणी केली आहे. आगामी काळात जग हळूहळू मंदीच्या दिशेनं वाटचाल करेल. त्यांनी क्रॅश क्रंच अशी स्थिती येईल, म्हणजेच कॅशचा गंभीर तुटवडा निर्माण होईल असं भाकीत केलं होतं. आजवरचा इतिहास पाहता अशा आर्थिक संकटाच्या काळात सोन्याच्या किमती आकाशाला भिडतात. लिक्विडिटीच्या अभावाचा थेट परिणाम देशाच्या आर्थिक व्यवस्थेवर होतो. मंदीच्या काळात सोन्याच्या किमती नेहमी वाढतात. यापूर्वीच्या जागतिक आर्थिक संकटात सोन्याच्या भावात वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत वाढ झाली होती. जर दोन हजार सव्वीस मध्येही अशाच प्रकारचं संकट आलं तर तज्ज्ञांच्या मते पुढील वर्षीच्या दिवाळीपर्यंत भारतात प्रति दहा ग्रॅम सोन्याची किंमत एक लाख बासष्ट हजार ते एक लाख ब्याऐंशी हजार रुपयांपर्यंत पोहोचू शकते. सोनं हे कायम सुरक्षित गुंतवणुकीचं प्रतीक मानलं जातं. मात्र अलीकडे त्याच्या किमतींमधल्या चढ उतारांमुळे लोक चिंतेत सापडले. मल्टी कमोडिटी एक्सचेंज ऑफ इंडियावर अलीकडे सोन्याची किंमत प्रति दहा ग्रॅमला एक लाखाच्या पुढे पोहोचली होती. त्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये खळबळ उडाली. त्यामुळे बाबा वेंगाची भविष्यवाणी खरी ठरली तर दोन हजार सव्वीस पर्यंत सोनं दोन लाखाचा टप्पा गाठेल यात शंका नाही. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.